नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे आणि या सायंटिफिक व्हिडिओद्वारा नेहमी तुमच्या समोर काही काही म्हणजे सायंटिफिक माहिती घेऊन येतो आहे. जर खरोखर तुम्हाला सायंटिफिक व्हिडिओ माझे आवडत असतील तरच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे जो खूप कॉमनली म्हणजे मित्रामध्ये किंवा आपण पोर्नोग्राफीमध्ये इकडे तिकडे बघतो किंवा आपल्या टीव्हीवर बघतो आणि that is the oral sex. Oral sex हे खूप कॉमन झालेलं आहे. कोणी त्याला म्हणजे फंटासाईज करतं, कोणी जाता कोणी किंवा एखाद्या वेळेस कारमध्ये करून घेतं किंवा कोणी कोणी ओरल सेक्स करून आपलं म्हणजे इजॅक्युलेशन करून घेतं. असे ओरल सेक्सचे खूप प्रकार असतात किंवा कोणी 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 स्पामध्ये जाऊन जर कोणी एखादी जर स्त्री एखादी ओरल करत असेल तर ते पण करून घेतात. तर ओरल सेक्स बद्दल सगळ्यांच्या भरपूर कल्पना असतात, सगळ्यांची इच्छा असते, कारण की ओरल सेक्स केल्यामुळं जे तुम्हाला हाय लेवलचं ऑर्गेझम मिळाला पाहिजे ते तुम्हाला मिळतंच. कारण की ऑर्गेझम मिळण्यासाठी जितकं दोघांनी प्रॉपरली ओरल सेक्ससाठी इन्व्हॉल्वमेंट केलं किंवा तुमच्या पार्टनरला इन्व्हॉल्व केलं तितकं तुम्हाला स्ट्रॉंग ऑर्गॅझम येऊ येऊन तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला त्याच्यातून आनंद मिळू शकतो. तर जास्तीत जास्त आनंद मिळवण्यासाठी पण काही तुम्ही चुकी करू नका. विवाहबाह्य संबंध असतील तर तुम्हाला कंडोम वापरणं अत्यंत गरजेचं असतं, नाहीतर तुम्हाला सेक्च्युअल ट्रान्समिटेड डिसीज होण्याचा खूप मोठा धोका असतो. आणि जर घरच्या घरी तुम्ही करत असाल, जर प्रॉपर हायजीन जर मेंटेन ठेवून दोघांचे कन्सर्न घेऊन जर तुम्ही ओरल सेक्समध्ये इन्व्हॉल्व होत असाल तर त्याच्यासारखं म्हणजे सुख कशामध्येच नाही आहे. ओरल सेक्स हे प्रत्येक कपलने एन्जॉय करायला पाहिजे, प्रत्येक कपलने करायला पाहिजे. आणि पर्टिक्युलरली मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल, after the age of fifty five जिथं आपले हार्मोन्स कमी होऊन जातात, जिथं आपल्याला स्ट्रॉंग स्टिम्युलेशन पाहिजे, ते स्ट्रॉंग स्टिम्युलेशन नाही मिळालं, जसं पहिले थर्टी एम एलची आपल्याला सवय असते, नंतर सिक्स्टीचे होते, नंतर नव्वदचे होते, जसं आपल्याला दारूचं व्यसन लागतं त्याचप्रमाणे जितकं जास्त स्ट्रॉंग स्टिम्युलेशन आपल्या पार्टनरकडून आपल्याला मिळेल तितकं जास्तीत जास्त आपल्याला इरेक्शन मिळू शकतं. आणि ते तुमच्या पार्टनरला समजावून सांगणं किंवा हा व्हिडिओ दाखवणं हे अत्यंत गरजेचं असतं. कारण की बरेच लोक माझ्याकडे पंचावन्न वर्षानंतर येतात, त्यांचं जेव्हा इरेक्शन होत नाही तर त्यांचं एक नक्की त्यांचं डिसाईड असतं की डॉक्टर साहेब माझी पत्नी पण आता मेनोपॉजमध्ये आहे, तिचं पण वय आता पन्नास झालेलं आहे, तिला पण ड्राय वजन आहे, तिची पण भावना एकदम मेलेल्या आहेत किंवा तिच्या भावना बिलकुल होत नाहीत, असं मला नाईन्टी पर्सेंट लोक जे वयाच्या पंचावन्न वर्षाचे असतात ते कंप्लेंट करतात. कारण की स्त्रियांचं असं असतं की दोन मुलं झाले, मेनोपॉज झालं, त्याच्यानंतर लैंगिक आयुष्य संपलं. तर असं न करता जर प्रॉपर तुम्ही जर हायजीन मेंटेन ठेवून जर ओरल सेक्स एन्जॉय करत असाल तर त्याच्यासारखं सुख अजून तुम्हाला सेक्स ह्या शब्दातून तुम्हाला कुठेच मिळणार नाही. धन्यवाद मित्रांनो.